नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये आलेलो आहे. मित्रांनो बघू शकताय कशा प्रकारे बाजार भरलेला आहे. मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो आपण कुठून व्हिडिओ आमचे पाहत आहात कमेंट करून सांगा, म्हणजेच आपल्याला समजून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. आणि मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून गायींचे असतील, म्हशींचे असतील, बैलाचे असतील, शेळीचे असतील, कालवडीचे असेल, संपूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो अद्याप जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण रविवारचा बाजार त्या ठिकाणी बघायला मिळेल. बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या की हा बाजार कुठं भरतोय नक्की सांगा. तर हा बाजार सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी प्रत्येक रविवारी स सकाळी साधारणपणे चार वाजल्यापासून बाजार चालू होत असतो गुरं यायला, आणि एक ते दोन वाजेपर्यंत हा बाजार फुटत असतो. तर मित्रांनो आणि काय आपल्या शंका असते तर नक्कीच कमेंट करून विचारा, आणि अजून आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील कमेंट करून सांगा. जास्तीचा वेळ न घालवत आपण व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. गादेगाव, पंढरपूर तालुका.
गादीगाव. हे तुमच्याकडलंच आहे?
होय.
बर, तर मित्रांनो बघू शकताय काय, बघू शकताय काय, घ्या पुढे घ्या मामा. तर ठेपेला वगैरे अगदी जोरात लागलेला आहे, बघू शकताय. किती दिवस बाकी दिला?
ये रात्री येली, रात्री येली.
हा रात्री येईल. बर, किती चालले? चिक किती निघालाय?
रात्री दहा लिटर चिक निघाला गेला.
दहा लिटर निघालाय. किती चालेल दुधाला?
नऊ साडे नऊ लिटर तर निघाला बघ. हां, बारा बारा चालती, बारा बारा चोवीस लिटर दिवसात.
बारा बारा चालेल एका टायमाला. तर मित्रांनो बघू शकताय बारा बारा लिटर चाललं असेल त्यांचं म्हणणं आहे. गाय अगदी टॉपचं पहिला रो आहे ना?
दुसऱ्या आता सहा आता अकरा दहा अकरा चालले.
दुसऱ्यांदा. पहिल्या हाताला किती चाललंय? दहा अकरा दहा अकरा चाललंय. बर, आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते?
सडाच्या भांड्याच्या.
सडाच्या भांड्या बोलीत मिळते. तर शेतकरी मित्रांनो चांगली गाई जर कोणाला लागली तर संपर्क साधू शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश बागल, गादेगाव गाव.
हा
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पासष्ट चौतीस सव्वीस.
ठीक आहे, धन्यवाद. हा नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येतात आहे?
हा, पहिला राईट.
पहिला रोय. दाताला
दाताला सैदाते.
साय दाते काय?
हा.
तर जरा पुढं वड बाय. तर मित्रांनो बघू शकता ही साई दाते पहिला रो कालवड आहे. घ्या पुढं. ठेप्याला वगैरे कसं आहे बघा, घ्या माग घ्या. काय किंमत सांगताय?
सांगाय काय त्याचं आहे ना सत्तर हजार.
सत्तर हजार.
हा.
व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल?
सुटन ती पन्नास पंचावन्न पर्यंत.
पन्नास आल्या सोडायचं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा. नाव अरबाज.
हा
हा, त्र्याऐंशी सत्तर सत्तर झिरो एक बावीस.
ठीक आहे, धन्यवाद भैया.
हॉटेल बोलायचं.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर.
हा.
बर, कसं आहे दाताला हे?
दोन दात.
दोन दात आहे काय?
हा.
बर, किती दिवस बाकी आहेत?
हा, दहा बारा दिवस बाकी आहे.
दहा बारा दिवस.
हा.
पहिला रोय ना?
हा.
बर, किती चालेल दुधाला?
दुधाला अकरा बारा चालेल.
अकरा बारा. घ्या पुढे जरा. तर मित्रांनो बघू शकताय अकरा बारा लिटर चालेल असं यांचं म्हणणं आहे. कुठल्या ब्रीडचा आहे भाई हे?
हा, H F H F.
breed H F वेगळं वाटतं की.
हा.
M S Dhoni.
बर, तर काय किंमत सांगता?
ह्याची किंमत साठ हजार.
साठ हजार.
हा.
व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
हा, पन्नास पर्यंत होईल.
पन्नासाला सोडा.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर.
नाव साहिल चांशेख.
हा,
नंबर ऐंशी दहा पंचवीस ऐंशी सतरा.
ठीक आहे भैया, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचं आहे?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी.
होय.
किती वेळ येतात जाईल?
हे पहिलं रोय.
पहिला रोय. दाताला?
दोन दात.
दोन दात. किती चालेल दुधाला?
हे दुधाला पंधरा लिटर चालेल.
पंधरा लिटर. मित्रांनो बघू शकताय पंधरा लिटर सात सात लिटर तुझं माप आहे, बारक्या मापाई गये. किती किती किंमत सांगताय?
किंमत याची साठ हजार सांगाय.
बर, किती होईल व्यवहारला बसलं?
यावारा बसल्यावर पंचावन्न पर्यंत सुटल.
पन्नास पंचावन्न. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी बावन्न.
हा, ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
वरवड.
वरवडील. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय पार्टी गाय. बऱ्याच शेतकरी मित्र आहे कमेंट येत होते की पार्टी गाय दाखवा. तर मोठ्या मापाई पार्टी गाय बघू शकताय.
का म्हणून तर द्या हो माझी तेवीस एक लास्ट म्हणून द्या, पुन्हा येत नाही काय पैसे.
तर हिचा व्यवहार चालू आहे, बघू शकताय.
नाही,
एक म्हणून द्या शेवट लास्टला, शेवट एकच म्हणून द्या.
एक हजार रुपये अजून कमी. आज लास्ट तर लास्ट झाली.
काय आलं मामा, कितीपर्यंत मागते? कितीपर्यंत माग?
सव्वीस हजारापत्र म्हणते, तीस हजार रुपये मी म्हणतोय.
सव्वीस. तुम्ही किती म्हणताय?
आहे ते पलीकडं, तिकडं काय आहे, तिकडं आहे.
तर मित्रांनो किती किंमत म्हणताय?
त्याची किंमत सांगतो पस्तीस हजार.
पस्तीस. स कितीपर्यंत मागितली?
सव्वीस हजाराला मागते ती.
सव्वीसला मागते. तर मित्रांनो मोठ्या मापा हे बघू शकताय, सव्वीस हजारापर्यंत हिला मागते ती पार्टी गाय. दूध किती चालू आहे?
मला बी खर्च नाही आला हो बाई, माहीत आहे बघा.
दूध किती चालू आहे?
दूध पंधरा लिटर आहे.
पंधरा लिटर, म्हणजे सात सात लिटर एका टायमाला. मित्रांनो बघू शकताय कितीला व्यवहार होतोय
म्हणलं की काय ही ह्याला ह्याला ही ही मोडं म्हणलं होतं त्यांना काय सांगा अठ्ठावीस
करा
नको नाही, मी फायनल दावलंय त्यांना. त्यांना पीस चेष्टून चेष्टून झालं
अरे जावा हो, खर्च मला बी नाही आला, खर्च आहे भाईला बी.
नाही म्हणलं तुम्हाला मी, काय त्यात काय विषय ना.
मला बी खर्च द्या जावा.
हे बाई इथं करू व्यवहार त्यांनी काय म्हणून
नाही खर्च मला बी रे, दा- दाम होत नाही मला बी.
दुसरा करा पाहिजे जाऊ दे. हे द्या इथं.
मला खर्च आहे रे.
जमा कोणा जाऊ द्या द्या.
नाही मागते ती त्या त्याच्या जोडीदाराने, त्या जोडीदाराने मागितलेले नाही, मागितलेले
शिवराव काय व्यवहार आहे शिव जावा. होय
त्यांचा जोडीदार त्यांनीच मागते ती.
हा बिगर खर्च तोंड वय येतोय होय.
आहे की
बिगर खर्च कोणाला येते?
त्यांना म्हणलं तिथं नेऊ द्या काय त्यांना.
अहो तुम्ही काय म्हणता तिला काय लय दूध आहे होय?
दूधच आहे तिला, पंधरा लिटर दूध आहे तिला.
गप्प
तुमच्याकडे बांधा पैसे माझ्याकडून घेऊन जाऊ मग झालं. तुम्हाला शब्द माझा, तुमच्या पैसे खोटं तर मी वागणार आहे का?
त्यांना काय मिळायचे द्या.
नाही नाही आपलं
अरे कोणाला बी द्या. हात हा सोडा.
हो तुम्ही असले
आयला हा सोडा तुम्ही सकाळ सकाळ काढायचा उलट होता पुन्हा. हे बैल सोडा जावा वर टाकल्या शिवाय जावा.
नाही नका
नाही नाही नाही
तेव्हा असू द्या
नका तसं बरं नका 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 तसं
तेव्हा काय नाही होईल पुन्हा. तुम्ही काय बघा पाहिजे जावा शिवा.
कपसुटी लागली तिला, यायला लागलं काय?
अहो पाया पडा तुमच्या लक्षात ये बैल नाही उलट बोलणार पुन्हा.
नाही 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 आलं लक्षात नाही, कपसुटी लागली त्यांच्या देखत लागलेली
जावा पाया पडा जावा.
तसं नका
असू द्या
नाही नाही
ते थान दूध दूध थान
सगळं बघा तुम्ही.
लागले आता मला पैसे, पैसे लागले तर नेते मी तुम्हाला काय चेष्टा करणार नाही.
तुम्ही गाई शिवा हो. अहो तुमच्या लक्षात ना गाई बघ शिवा बाकी व्यवहार पाया पडा जावा.
नाही तर नाही देत नाही मी घेत खरं.
पडा पाया.
कपसुटी लागलेली बिगर दलाही कपसुटी लागलेली.
तुमच्या लक्ष दे नाही,
मी तुम्हाला लक्ष खोटं बोलत नाही तुम्हाला, तुमच्या पैसे खोटं बोलणार नाही तर
तुमच्या लक्ष दे नाही. मला हे पटना.
काय तर नाही नाही तुम्हाला शिवाय शिवा तुम्ही तुमचं नाही तर काय तुम्हाला आता मागते ते काय त्याच माणसाला माहित आहे तर काय तुम्हाला काय
मी शिव का जावा वर पाया पडा. काय यावं बाबा व्यवहार करायला काय यावर पण आता
ते मागून
मागते ते तिला काय राहिलं
व्यवहार करायला काय आपलंच काय म्हणायचं वर नाक्याला शिवा म्हणले तुम्हाला जावा. मला हे पटना सगळं शेती बीती करते जावा शिवा.
शेती बिटीच्याकडे लावू बघ.
नाही नाही तर यायला लागलं काय कपसुटी बिगर धरायची होती
पाया पडाव तुम्ही.
अरे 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 अरे
हे मला पटना बघा तुमचं.
नाही खरंच तर काय खोटं बोलणार ना तुमच्या
जाऊ दे का
त्यांना काय झालं मला पाणी सोडलं तोंडाला यांच्या.
पान सुटला आता माणूस.
पाणी झालं.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा एकोणऐंशी तेहतीस.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, लाईव्ह व्यवहार बघण्याचा प्रयत्न केला आपण. बाजारामध्ये अशा पद्धतीने व्यवहार होत असतात. आपण एक थोडा व्यवहार बघण्याचा प्रयत्न केलाय. तर आपण पुढल्या व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार.
नमस्कार.
बर, किती वेळ येतात आई?
दुसऱ्या
दुसऱ्या वेताला किती चालले?
पहिले आता दुसऱ्या आता जा.
दुसऱ्या वेतात आहे काय? मग पहिल्याला किती चालले?
पहिल्याला आठ आठ चालले.
आठ आठ लिटर एका टायमाला. तर मित्रांनो बघू शकताय आठ आठ लिटर चाललंय गाय. दाताला कसे?
चार दात.
चार दात आहे.
हा,
ठीक आहे, चार दात गाय शेतकऱ्याजवळ जी बघू शकताय.
सात दिवस.
इथं वरल्या कडवर ही चिच आहे, ही चिच वरलीकडे येऊन टावेल इथं वर केलं.
ठेप्याला वगैरे सडामधलं अंतर बघू शकताय.
हे बघ इथं डबऱ्यात,
किती किंमत सांगताय?
अजय सत्तर हजार.
सत्तर हजार. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होणार.
हे डबऱ्यात इथं वरल्या
कितीपर्यंत सुटेल?
हा
कडवर एकदम.
कितीपर्यंत सुटेल?
म्हणजे पंचावन्न साठ.
अरे इकडे आल्या आल्या इकडे रस्ते इकडे.
पंचावन्न आल्यावर सोडा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजू दूरकर नव्वद एकवीस पंचेचाळीस सेहेचाळीस साठ.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. चिकमहूद बंडगरवाडी.
पंडगरवाडी. कुठल्या ब्रीडची गाई आहे?
ही गिरक्रॉस आहे.
गिर क्रॉस आहे काय? किती वेळ येतात आहे?
हे दुसऱ्या येतात आहे.
आता पोटातला दुसरा आहे.
हा दुसरा आहे.
किती चाललं पहिल्या वेताला?
पहिले पिळे आठ नऊ.
आठ नऊ लिटर पिळले.
मित्रांनो बघू शकता आठ नऊ लिटर पिळली गाय. दाताला कसे आहे?
सायदा ते
साय दाते आहे. किती दिवस बाकी आहेत?
आणखीन दहा दिवस तिला बाकी आहे.
आणि दहा दिवस घेईल. किती किंमत सांगता?
तिथं सांगतोय मस्त पंचावन्न साठ, पण मागते ती चाळीसच्या आतनं.
हं. चाळीसच्या आतनं मागते ती. काय झाले बाजारला?
काय बाजार आहे असला पडेक दिसतोय पावसामुळे बाजार गिरायक गिरायक पावसामुळे गिरायक बी जरा चापचते.
पावसामुळे काय झाले? बर, म्हणजे पाऊस पडल्यामुळे उलट बाजार भडकायला पाहिजे होता.
बाळ काय पाहिजे ए काय झाले?
बर, मोबाईल नंबर सांगा.
हां, शहाण्णव झिरो चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकशे एकवीस.
हा, आपलं नाव काय मामा?
मी अनुसंधीबानमधने.
मध. ठीक आहे. किती आलं सोडायचं आपल्या गाईला?
पंचेचाळीस झालं तरी सोडायचं, देऊन टाकायचे.
पंचेचाळीस आल्या देऊन टाकाय. ठीक आहे. किती दूध देते म्हणला?
दुधीचे ही आठ नऊ आठ नऊ पिळले पाहिलं.
शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
ही शेतकरी.
तुम्ही शेतकरी आहे.
हा
बर, बोली देणार आहात दूध आहे?
देतो की कुणाला बी कुणाला बी उद्या बोलून देतो मी.
जर कोणा फोन आला तर जमवून द्या. ओके ओके, ठीक आहे.
हो हा ठीक आहे.
धन्यवाद मामा. तर शेतकरी मित्रांनो, आज बऱ्यापैकी आपण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला. एक लाईव्ह व्यवहार देखील आपण अटेंड करायचा प्रयत्न केला, परंतु वेळेअभावी आपल्याला काही गोष्टी करता येत नाहीत. तर असंच प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. आजचा बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.